मित्र हो, दिल्लीतले नेते असो किंवा महाराष्ट्रातले नेते असो, सध्या राजकारणामध्ये भ्रष्टाचार हा प्रचंड फोफावलेला आहे आणि राजकारण म्हणजेच भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार म्हणजेच राजकारण असं समजण्याची जी एक प्रजात आपल्याला आपल्या अवतीभोवती वावरताना दिसते त्याचं नाव राजकीय नेते असं आपण समजू शकतो. याच राजकीय नेत्यांच्या मुलाबाळांनी गेल्या काही काळामध्ये प्रचंड उच्छाद मांडलेला आहे. पण आता असे उच्छादी नेते आणि त्यांची पोरं ही कशी उघड्यावर पडतात याचं उत्तम उदाहरण आपल्याला सोमवारी पुण्यात बघायला मिळालं. शेकडो पोलीस आणि तितकेच विमानतळ कर्मचारी हे एका दिवट्याला शोधण्यासाठी अक्षरशः घाम गाळत होते आणि त्या दिवट्याचं नाव आहे ऋषिराज तानाजी सावंत. आता हा कोण आहे? कारण सावंत हे नाव तर आपल्याला अगदी सर्वसाधारण असं आपल्याला वाटू शकतं, पण हे सर्वसाधारण नाव नाही. हजारो कोटींचा मालक असलेल्या वडिलांचा हा मुलगा आहे आणि तो चालला होता बँकॉकमध्ये अय्याशी करायला. आता हे सगळं प्रकरण काय आहे आणि त्यानंतर दाखल झालेली तक्रार काय होती आणि अगदी उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना फोन करूनही एक प्रचंड मस्तवाल बाप मुलगा निघून गेल्यानंतर कसा भिजलेल्या मांजरासारखा पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोर बसलेला होता, त्याची काय कहाणी आहे मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल time maharashtra. मित्र हो, याच टाइम महाराष्ट्राच्या व्यासपीठावरून किंवा याच माध्यमातून tanaji sawant यांचे आरोग्यमंत्री असतानाचे अनेक कारनामे मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. आपणही त्या कारनाम्यांना प्रचंड प्रतिसाद देत तुमच्यापर्यंत असलेल्या गोष्टीही माझ्यापर्यंत पोहोचवल्या होत्या. त्या सगळ्याचा परिपाक काय झाला तर tanaji sawant हे मंत्रिमंडळात स्थान मिळवू शकलेले नाही. tanaji sawant हे आरोग्यमंत्री होते आणि ज्या वेळेला tanaji sawant हे स्वतः डॉक्टर म्हणून त्यांच्या नावाच्या मागे लावतात, पण त्यांची डॉक्टरी किती दिव्य आहे हे आपण जे त्यांनी हाफकिनबद्दलचं विधान केलं होतं, जेव्हा सरकारी अधिकाऱ्यांनी असं म्हटलं होतं आपण हाफकिनची लस घेतो, हाफकिनची लस घेतो, त्यावेळेला ते असं म्हणाले होते हा कोण आहे हाफकिन, असे हे tanaji sawant. ज्या वेळेला धरण फुटलं होतं त्यावेळेला ते काय म्हणाले होते की खेकड्यांनी बिळं बनवल्यामुळे धरण फुटलं आणि त्यामुळे तिथे दुर्घटना घडली. खेकड्यांमुळे धरण वाहून जाणारा शोध ज्यांनी लावला त्या दिव्य संशोधकाचं नाव आहे tanaji sawant. तर असे हे tanaji sawant पुण्यातल्या सिंहगड पोलीस ठाण्यामध्ये आणि त्यानंतर आयुक्तालयामध्ये अक्षरशः जसं मी आपल्याला आधी म्हटलं तसं भिजलेल्या मांजरासारखे वावरताना दिसत होते. त्यांना प्रचंड आपल्या पैशांचा, हजारो कोटी रुपये आपल्या जवळ असल्याचा, आपल्या प्रॉपर्टीचा प्रचंड अहंकार आहे, प्रचंड दर्प आहे. आणि अशाच वडिलांच्या पोटी जन्माला आलेली दोन मुलं, एक ऋषिराज आणि दुसरा गिरीराज. गिरीराज हा मोठा, ऋषिराज हा छोटा. आता हा ऋषिराज जो आहे हा पुण्यातल्या त्यांच्या सावंत एज्युकेशन कॅम्पसमधून गायब झाला. आणि तो गायब झाला तो कसा झाला, तर त्याने 68 लाख रुपये देऊन एक विमान चार्टर्ड केलं आणि तो आपल्या दोन मित्रांबरोबर बँकॉकला जायला निघाला. आता तानाजी सावंतांनी नंतर सांगितलं की तो प्रदोष होता, म्हणजे तो दिवस जो आहे तो प्रदोषचा दिवस होता, त्यामुळे रुद्राभिषेक केला त्याने. आता त्याने रुद्राभिषेक पुण्यात केला आणि तो बँकॉकमध्ये कोणते रुद्राक्ष मोजायला चालला होता हे आता आपल्याला काही कळू शकलेलं नाहीये. पण तो त्याआधी त्याचा वाद आपल्या वडिलांबरोबर झाला होता असं काही आपली अंतर्गत सूत्र सांगतात. आता याला कदाचित tanaji sawant जसं म्हणतात तसं की वाद वगैरे काही झालेला नाहीये. मग वाद झालेला नाहीये त्याच वेळेला tanaji sawant काय म्हणाले ते मी तुम्हाला ऐकवणार आहे, म्हणजे तुम्ही त्यांना याची मुखी याची करणी ऐकू शकता, ते आपण ऐकूया. पण या तानाजी सावंतांच्या या कुलदीपकाने 68 लाख रुपये खर्च करून एक विमान चार्टर्ड केलं होतं, दोन मित्र बरोबर घेतले होते आणि त्याआधी 10 दिवस तो दुबईत जाऊन आला होता. ही जी या नेत्यांची मुलं आहेत, या नेत्यांकडे पैसे हे काही 10 ते 5 अशी नोकरी करून येत नाहीत, हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याकडच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्याचा निकृष्ट दर्जा हाच मुळात या राजकीय नेत्यांच्याकडे असलेली रोज साजरी होणारी दिवाळी हा आहे. जर कंत्राटदारांनी किंवा जर ठेकेदारांनी या नेत्यांना कट न देता किंवा भ्रष्टाचार न करता जर आपल्या पायाभूत सुविधा उभारल्या तर मित्र हो, इतकं लक्षात ठेवा, दर्जेदार काम होऊ शकतं, दर्जेदार सोयी सुविधा तुम्हाला आम्हाला आपल्या करातून मिळू शकतात. पण जेव्हा ऐकतील तेव्हा खरं, असे या नेत्यांची सध्या परिस्थिती आहे. आणि त्यामुळे मग केजरीवालांसारखा एखादा सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबांना आपलासा वाटणारा नेताही मद्यविक्रीच्या गडबड घोटाळ्यामुळे आपल्या राजकीय विजनवासात जाण्यासाठी सिद्ध होऊ शकतो. आणि तानाजी सावंतांसारखा हजारो कोटी रुपयांच्या राशींवर बसणारा एक शापित बाप खाकी वर्दीतल्या पोलिसांसमोर अक्षरशः घायकुतीला येताना आपल्याला दिसू शकतो.
त्याच्यावर अजून बेपत्ता किंवा किडनॅपिंग असं काहीही नाहीये, कारण त्याचे दोन मित्रच आहेत. असं नवीन किंवा अननोन पर्सन किंवा असं कोणीही त्याच्यामध्ये नाहीये. अजून आम्हालाच नेमकं माहित नाही की ते असं फोन न करता किंवा माझ्या घरात आतापर्यंत अशी पद्धत नाही. अगदी कुठं वाकडला जरी कुठं जाणार असेल तर फोन करून पप्पा मी तिकडे चाललो. पण इथं ज्यावेळेस आला त्याची गाडी वापरली नाही, दुसऱ्याच गाडीतनं तो इथपर्यंत आले ते तिघजण आणि गेले. त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो की बाबा मला इंटिमेट केलं नाही किंवा त्याच्या माझा जो थोरला मुलगा आहे गिरीराज त्याला इंटिमेट केलं नाही. कम्युनिकेशन कंटिन्युअस असतं. दिवसातनं कमीत कमी 15 ते 20 फोन आमचे एकमेकाला होतात आणि त्याच्यामध्ये फोन आला नाही आणि अचानक हा एअरपोर्टवरती कशाला गेला, त्याच्यामुळे मी कॉन्शियस झालो. म्हणून मी कॅम्पसमध्ये गेलो. कॅम्पसमध्ये सांगितलं की बाबा त्याची स्वतःची गाडी घेतली नाही, दुसऱ्याच गाडीने हे तिघजण त्या ठिकाणी गेले. म्हणून मी कॉन्शियस होऊन इमिजिएट ह्या गोष्टींना साहेबांना फोन केला, सीपी साहेबांना फोन केला, फडणवीस साहेबांना फोन केला. मी त्याच्यावरती इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं फ्लाय झालेले आहेत. आता कुठं लँड होत आहे ते अजून they are also trying at their level best. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करतोय. We are waiting the result.
आता हा जो ऋषीराज आहे याच्याबरोबर तानाजी सावंतांचं काहीसं भांडण झालं होतं. याचं कारण असं आहे, 10 दिवसाच्या आधी तो दुबईला जाऊन आला होता आणि आता पुन्हा त्याने बँकॉकला जाऊ नये असं तानाजी सावंतांना वाटत होतं. हा आहे विवाहित आणि तरीही ह्याच्या बँकॉकवर आता ही सगळी जी मोठ्या नेत्यांची मुलं आहेत ही विशेषतः आपला जर मुंबईचा पश्चिम उपनगरातला भाग जर म्हटला तर हा या नेत्यांसाठीचं रांगण्याचं किंवा खेळण्या बागडण्याचा परिसर म्हणून समजला जातो. आता असाच यांच्यासाठीचा दुसरा परिसर आहे तो म्हणजे गोवा, त्याचप्रमाणे पुणे. आता इथल्या काही राजकीय नेत्यांकडे प्रचंड पैसे आहेत. हे पैसे राजकारणातून, त्यातल्या भ्रष्टाचारातून आणि त्या भ्रष्टाचारातून बनवलेल्या वेगवेगळ्या विद्यालयांमधून, वैद्यकीय विद्यालयांमधून, महाविद्यालयांमधून आलेले आहेत. आता सध्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात असे काही लोक आहेत किंवा असे काही नेते आहेत ज्यांची मुलं प्रचंड मादक द्रव्यांच्या आहारी गेलेले आहेत, पण तरीही वडिलांच्या होर्डिंगवर त्यांचे फोटो असतात. मतदारसंघामध्ये या पोराबाळांचा प्रचंड उच्छाद असतो. अत्यंत तारवटलेल्या डोळ्यांनी दुपारी 1 वाजता 2 वाजता ही पोरबाळं उठतात आणि त्यानंतर तयार होऊन पैशाचा माज आणि महागड्या मोटारी उडवत ही गावभर फिरत असतात. आता अशाच पद्धतीचा जो काही प्रवर्ग आहे त्याचा प्रतिनिधी म्हणून हा ऋषिराज तानाजी सावंतचा आपण उल्लेख करू शकतो. आता या सगळ्या गोष्टीबद्दल tanaji sawant बघा, तानाजी सावंतांवर ज्या वेळेला आपण व्हिडिओज करत होतो किंवा आपण बोलत होतो त्यावेळेला काही वेळेला आपल्याला धमक्याही आल्या, काही वेळेला दरडावणं आणि दमबाजी करणंही आलं. पण त्याच्या समोर असलेले पुरावे काय आहेत याची नुसती वाच्यता केल्यानंतर समोरून शांतता निर्माण झाली. म्हणजे आपण किती नीट काम करतो हे तुम्ही समजून घ्या. आता सध्या मुंबईच्या राजकारणातले, महाराष्ट्राच्या राजकारणातले असे काही नेते आहेत ज्यांची मुलं ही सातत्यानं Dubai, Bangkok, Bali, Baku, Malaysia या ठिकाणी खेळत बागडत असतात. काही सनदी अधिकारी आहेत. या सनदी अधिकाऱ्यांची आता यातले एक सनदी अधिकारी नुकतेच निवृत्त झाले. प्रचंड प्रतिष्ठित म्हणण्यापेक्षा प्रचंड पैसे आणि तुफानी राजकीय इन्फ्लुएन्स असलेले हे जे काही सनदी अधिकारी आहेत त्यांची एक 36 वर्षाची मुलगी आहे जी अविवाहित आहे. त्यांना 2 मुली होत्या, त्यातली एक मुलगी मुंबईतल्या वेगवेगळ्या बारमध्ये आणि पबमध्ये तुम्हाला नाचताना दिसेल. या मुलीच्या नावावर 3 शस्त्रास्त्रांचे परवाने आहेत. आता ही शस्त्रास्त्रांचे परवाने किंवा ही वेगवेगळ्या पद्धतीची मादक द्रव्य आणि उत्तेजक द्रव्य घेऊन ही मुलं काय करत असतात याच्याकडे राजकीय नेत्यांचं लक्ष नसतं. बरं, दुसरी गोष्ट, जर नेत्यांनी लक्ष देण्याचा प्रयत्न जरी केला तरी ही मुलं हाती असलेले पैसे, महागड्या गाड्या, शस्त्रास्त्र आणि वडिलांची इब्रत याच्या जोरावर आपल्या आई वडिलांनाच ब्लॅकमेल करताना दिसतात. हे फक्त एका विशिष्ट पक्षात आहे असं नाही, तर हे सत्तेत नसलेल्या आणि गेली अनेक वर्ष विजनवासात असलेल्या पक्षांच्या नेत्यांकडे सुद्धा हीच गोष्ट सध्या सुरू आहे. अगदी आपण पुण्याचा विचार केला किंवा मुळशीचा विचार केला, मुंबईचा विचार केला, अलिबागचा विचार केला किंवा कर्जत आणि या भाग लोणावळा भागातला विचार केला तर या ठिकाणचे अगदी स्थानिक छोटे छोटे पुढारी पण प्रचंड माया जमवून बसलेले आहेत आणि त्यामुळे त्यांच्या मुलांच्याकडे असलेला अहंकार, घमेंड, माज, मस्ती आणि कायदा म्हणजे आपल्या बापाच्या घरी पाणी भरतो ही भावना असं समजणाऱ्या पिढीने सध्या उच्छाद मांडलेला आहे. आणि त्यामुळे सोमवारी दुपारी 2 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत पोलीस प्रशासन, विमानतळ प्रशासन हे अक्षरशः मेटाकुटीला आलेलं होतं. याचं कारण असं आहे की आपल्या स्वतःच्या मोटारीने न जाता विमान पकडण्यासाठी वेगळ्याच मोटारीने गेलेला आणि त्यानंतर काही काळ मोबाईल स्विच ऑफ करत संपर्क कक्षेच्या बाहेर गेलेल्या या ऋषिराजच्या वडिलांनी त्याचं अपहरण झाल्याची एक गोष्ट कुठेतरी व्यक्त केली आणि त्यानंतर सोशल मीडियावर किंवा समाज माध्यमांवर याबद्दलची अफवा पसरली आणि ती इतकी प्रचंड पसरली की आता ऋषीराजचं अपहरण झालंय की तो स्वतःहून गेलाय हे काही समजायला मार्ग नव्हता आणि त्यामुळे तानाजी सावंतांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार या सगळ्यांना फोन केले. त्यानंतर पुण्यातल्या 10 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आणि तरीही विमानाने टेक ऑफ घेतलेला होता, पण चेन्नईला विमान न उतरवता ते पुन्हा पुण्याला आणण्यात आलं. त्यासाठीच्या कायदेशीर बाबी पूर्ण करण्यात आल्या, पण याच्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात शासकीय कर्मचारी, प्रशासन व्यवस्था, पोलीस प्रशासन हे जे तुमच्या आमच्या करांमधल्या पगारामधून या राज्यासाठी, या देशासाठी तैनात आहे किंवा सतर्क आहे, त्या सगळ्यांना या तानाजी सावंतांच्या दिवट्यासाठी कामाला लागावं लागलं. ही जी राजकीय नेत्यांची मुलं आहेत, बघा आता याच्यातले जे काही शौक आहेत हे काही साधे शौक नाही आहेत, कारण ही मादक द्रव्य जी आहेत ही काही किलोने भेटत नाहीत किंवा मिळत नाहीत, ती उपलब्ध नसतात, ती तुम्हाला तोळ्याने आणि ग्रामवर घ्यावी लागतात. एक तोळा म्हणजे 10 ग्रॅम. आता सध्या मुंबईच्या बाजारामध्ये उत्तेजक द्रव्यांची जी किंमत आहे ती 10 ग्रॅमला 27,000 रुपयांपासून ही किंमत सुरू होते, ती अगदी 7 लाख रुपयांपर्यंत जाते. आपल्याला ठाऊक असेल सैफ अली खानवर जो हल्ला झाला, मित्र हो मला सांगा की हा हल्ला झाल्यानंतर ज्या पद्धतीच्या बातम्या आम्ही दिल्या किंवा ज्या पद्धतीच्या गोष्टी डॉक्टरांनी सांगितल्या, पोलिसांनी सांगितल्या आणि त्यानंतर आता हे प्रकरण शांत झालेलं आहे. हे प्रकरण शांत का झालंय याच्या मागेही अशाच पद्धतीची एक कहाणी आहे. तर राजकीय नेत्यांच्या, बड्या अभिनेत्यांच्या किंवा प्रतिष्ठितांच्या पोरांनी सध्या मुंबई महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलाय. या राजकीय नेत्यांच्या मुलांना ते नशेबाज आहेत की नाही हे जर ओळखायचं असेल तर तुम्ही त्यांच्या डोळ्यात रोखून बघा, त्यांचे डोळे तुम्हाला बरंच काही सांगून जातील. त्यांच्या डोळ्यांच्या खालची जी त्वचा आहे ती तुम्हाला ते कोणत्या पद्धतीची नशा करतायत हे देखील सांगून जाते. या राजकीय नेत्यांना आणि त्यांच्या मुलांना असलेले छंद याचा जर आपण विचार केला तर त्यांना कितीही पैसे असले तरी ते कमी पडतात याचं कारण तुम्हाला कळू शकेल. आणि त्यामुळे एखाद्या गरजू डॉक्टरला आपली बदली करून घ्यायची असेल किंवा एखाद्या गर्भवती परिचारिकेला आपली बदली करून घ्यायची असेल तरी तिच्याकडून प्रचंड बक्कळ पैसे घेण्याचे उद्योग करणाऱ्या या अशा राजकीय नेत्यांना किंवा मंत्र्यांकडे जे PS आहेत ते देखील अगदी जगाने ओवाळून टाकलेले PS आहेत. तानाजी सावंतांकडे असलेला एक PS ज्याला एकनाथ शिंदे यांनी वेळेवरच दूर केला होता, प्रत्यक्षात बाहेर जाऊन तो PS असं सांगत होता की मी एकनाथ शिंदेचा मानसपुत्र आहे. अशाच पद्धतीचा आणखी एक PS सध्या आपली पोस्टिंग मिळवण्यासाठी धक्के खातोय. याचं कारण काय, तर हे सगळे ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार, ज्या पद्धतीचा राजकीय स्वैराचार करून हजारो कोटी रुपये मिळवण्यासाठी आणि भस्मारोग झाल्यासारखे पैसे जमवण्यासाठी जे काही धावाधाव करतायत, त्यानंतर त्यांची मुलं काय करतायत याची त्यांना खबर नाहीये. बरं, हे फक्त मुलंच करतायत असं नाही, तर या नेत्यांच्या मुलीसुद्धा तेच करतायत. tanaji sawant हे त्याचं प्रतिनिधिक उदाहरण आहे. कालच्या प्रकारामुळे tanaji sawant यांची व्यक्तिगत काही हानी झाली आहे की नाही हे माहीत नाही, पण त्यांनी जी काही राजकीय इज्जत किंवा राजकीय प्रतिष्ठा कमावली होती ती मात्र मंगळवारी अक्षरशः पुण्यामध्ये धुळीला मिळाली. अशाच पद्धतीची धूळदाण आणखी काही वेळात काही नेत्यांच्या बाबतीत होईल, कारण चित्रपट तारे तारकांबरोबर असलेले संबंध, त्यांच्याबरोबरची अय्याशी, पार्ट्या, पब, महागडी उत्तेजक द्रव्य, महागडी दारू आणि हायफाय हॉटेलिंग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महागड्या गाड्यांचे आणि तितक्याच महागड्या मुलींचे शौक, याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आणखी काही राजकीय नेत्यांची खादी फाटण्याची शक्यता आहे. आणि अशाच पद्धतीच्या काही गोष्टी आपल्या अवतीभोवती घडतायत. tanaji sawant यांच्याबद्दलचा उल्लेख आपण इतक्यासाठीच केलेला आहे कारण तो आता पोलीस रेकॉर्ड झालेला आहे, तो आता जगजाहीर झालेला विषय आहे. आपल्याकडे काही माहिती आणि काही घटना आणि गोष्टी अशा आहेत की ज्या अजून रेकॉर्डवर आलेल्या नाहीत, त्यामुळे आपण त्याची वाच्यता करणं हे त्या नेत्याच्या राजकीय प्रतिष्ठेला किंवा प्रतिमेला तडा देण्यासारखं होईल, इतकंच सांगतो आणि तुर्तास इथेच थांबतो. अजून खूप मोठा स्टॉक आपल्याकडे शिल्लक आहे. ते कोण लोक आहेत, त्यांची मुलं काय करतायत, कुठे करतायत, किती पैसे खर्च करून करतायत, हे सगळं तुम्हाला काळाच्या ओघात सांगितलं जाईल. तुम्ही फक्त इतकंच करायचंय, तुम्ही आता ज्या time maharashtraवरून हा व्हिडिओ पाहताय ते time maharashtra जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. या ठिकाणाहून अत्यंत बोल्ड, बिनधास्त पद्धतीने अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.